पहले ही समझना चाहिए ना.
म्हणजे सरकारी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सेंटर
घामाने पूर्ण डबडबलेलो आहे, डबडबलेलो आहे पूर्ण. डोंगर माथ्यावर आलोय. सोनजाई माता प्रवेशद्वार बघा, आपण बघत आहात.
ओम क्लीं कृष्णाय नमः, ओम क्लीं कृष्णाय नमः. कालच पूर्ण डोंगर चढाई करायची असं ठरवलं होतं, पण काल उशीर झाल्याने होऊ शकलं नाही. दुपारचं ऊन बरंच झालं असतं, आणखीन उन्हामध्ये त्रास झाला असता, त्यामुळं काल प्लॅन कॅन्सल केला, खालूनच परत गेलो. पण आज मात्र डोंगराच्या माथ्यावर आता पोचलेलो आहे. हे आपण बघत आहात, हे बघा पूर्णतः. तर आजचा दिवस यशस्वी झालेला आहे. जे ठरवलं ते करायचंच, ही जर विचार खूनगाठ मनाशी बांधली तर नक्कीच आपण यशस्वी होतो. धन्यवाद. हे आपण बघू शकता वाईच्या आसपासचा परिसर, हे नागेवाडी धरण आणि हे आता वाई पाहू शकता आपण, पूर्ण वाई आणि वाईचा आसपासचा परिसर. हे पहा, आपण बघत आहात वाई व त्याजवळील परिसर. मी आता सोनजाई माता डोंगरावर आहे. हे बघा, आज सुट्टीचा दिवस असल्याने सर्वत्र या ठिकाणी कोण कोण आलेलं आहे. हे छोटे मुलं आणि त्यांची कुटुंब फीस्ट करण्यासाठी आलेले आहेत. सुट्टीचा दिवस आहे. दुसऱ्या बाजूने गाड्यांचा रस्ता आहे, गाडी घेऊन आपण येऊ शकतो वरती. हे बघा हा परिसर, नागेवाडी धरण. हे पहा, घामाने पूर्ण डबडबलेलो आहे, डबडबलेलो आहे पूर्ण. डोंगर माथ्यावर आलोय. सोनजाई माता प्रवेशद्वार हे बघा, आपण बघत आहात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सेंटर बराबर नहीं है, जगह निकालो आप, पीछे खोलो पूरा इधर आगे ले लो.
पहले ही समझना चाहिए ना.
आणि हे सरकारी.
हम्म.
आता ही जर लगेच काय ती खाली जायला इजवायला अवघड आहे.
हो, तेच ना. बिनकामाचा पोरांनी कुटाने करून ठेवला.
खाली तर गेलं, खाली उतारलं, खाली तिकडे नीट इजवायला लागेल. पेट घेतं ना.
हो.
असं होतं.
ऊन असल्यावर काय होणारच ना ते.
हं.
पोरं गेले असतील निघून.
वरून निघून गेली पळून.
<laughs> खाऊन पिऊन ते.
थांबते तू ह्या. बस झालं.